जय भीम मित्रांनो, आर एस एसमध्ये ब्राह्मण सोडून सर्वच लोक अडकलेले आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. या संघटनेत वरवर पाहिलं तर सर्व जातीचे लोक हिंदुत्वाच्या नावाखालीच नव्हे तर हिंदू राष्ट्र निर्मितीच्या नावाने एकत्र केले जातात. जे मुसलमान किंवा जे मागासवर्गीय आहेत ते मजबुरीनं शाखेवरती येत असतील किंवा बळजबरीनं शाखेवरती येत असतील, यात काहीही दुमत असायचं काही कारण नाही मित्रांनो. आज आपण पाहणार आहोत की संघवाले या म्हणजे आर एस एसवाले या भारतात समरसता आणू पाहतात, पण भारतीय संविधानाच्या निर्मितीचा उद्देशच आहे की भारतात समता निर्माण झाली पाहिजे. मग तुम्ही म्हणाल की समरसता आणि समता हे तर सारखेच वाटणारे शब्द आहेत. संविधानाला अपेक्षित समता आणि आर एस एसला किंवा संघ परिवार जे सांगतं ती समरसता यात नेमकं काय फरक आहे हे जाणून घेऊया आपण. दोन हजार चौदाला भाजपनं आर्थिक विकासाचा मुद्दा पुढं करून सत्ता मिळवली, परंतु त्यांना मिळालेली सत्ता हिंदुत्वाचा कार्यक्रम राबवण्यासाठी मिळालेली आहे असा संघ परिवाराचा समज झालेला आहे. संघ परिवाराने याच सत्तेच्या जोरावरती राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आपला हस्तक्षेप वाढवलेला आहे. एक प्रश्न उपस्थित होतो की भाजपला काँग्रेसमुक्त भारत करायचा आहे की आंबेडकरी विचारांचे लहान लहान पक्ष संपवायचे आहेत? केवळ स्वतःचीच सत्ता आणायची आणि इतर लहान लहान राजकीय पक्षांना संपवण्याचा हा प्रयत्न आहे हे मात्र खरं आहे. सामाजिक समरसता मंच केव्हा का स्थापन झालेला आहे यावरती देखील आपण चर्चा करूया. भाजप आणि संघ परिवाराचा सामाजिक आधार जो आहे तो वाढवण्याचा प्रयत्न कसा केलेला आहे हे पाहिलं तर लक्षात येतं की परंपरेने जे समाज घटक त्यांना पाठिंबा देत नाहीत, म्हणजे आर एस एसचं समर्थन करत नाहीत, अशांना आपलंसं करून घेण्यासाठी ते फार प्रयत्न करत असतात. आणि हा प्रयत्न आजचाच नसून मित्रांनो तो एकोणीसशे सत्तर पासून हा प्रयत्न करत आहेत. संसदीय राजकारणात यशस्वी करण्यासाठी किंवा यशस्वी होण्यासाठी वेगवेगळ्या समाज घटकांना आपलंसं करण्यासाठी त्यांच्या नेत्यांच्या विचारांशी जवळीक साधली जाते. अशाने संघविरोधी विचारधारा असलेल्या समाजाच्या नेत्यांच्या दिव्यदृष्टीचे आणि ध्येयवादाचे देखील विकृतीकरण होताना दिसत आहे. संघ परिवाराच्या विचारांना पाठिंबा न देणाऱ्या समाज घटकांना आपलंसं करून घेण्याच्या एकोणीसशे सत्तरच्या प्रयत्नांना पुढे नेत त्यांनी एकोणीसशे ऐंशीला सामाजिक समरसता मंच निर्माण केलेला आहे. का निर्माण केला तर हिंदुत्ववादी विचारधारेच्या विरोधी भूमिका घेणाऱ्या पूर्वास्पृश्य दलित व फुले आंबेडकरी विचारधारा मांडणाऱ्यांना केंद्रबिंदू मानूनच सामाजिक समरसता विचार मंचाची स्थापना केलेली आहे. म्हणून भिकूजी इदाते, रमेश पतंगे, ए बी देशपांडे या अभ्यासकांनी बाबासाहेबांविषयी काय म्हटलेलं आहे हे जाणून घेऊया. बाबासाहेब आणि फुल्यांचे साहित्य वाचून आपली मतं ह्या लोकांनी मांडलेली आहेत.
की बाबासाहेब हे हिंदुत्ववादीच आहेत व हिंदू समाज सुधारणा हेच मुख्य उद्दिष्ट बाबासाहेबांचं होतं. त्या काळच्या कर्मठ हिंदूंनी विरोध केला म्हणून बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला असा अपप्रचार केला जातो दुर्दैवाने. बाबासाहेबांची हिंदू धर्मात सुधारणा करण्याची भूमिका मान्य करण्यामागे म्हणजे आर एस एस बाबासाहेबांच्या या भूमिकेला का मान्य करतं, तर बाबासाहेबांची धर्मांतराची चळवळ ही संदर्भहीन करायची आहे या लोकांना. म्हणजे बाबासाहेब हे केवळ हिंदू धर्म सुधारक होते असं मांडायचं असल्यामुळं संघ प्रचारक असं म्हणतात की बाबासाहेबांच्या हिंदू धर्म सुधारणेला त्या काळात असणाऱ्या कर्मठ हिंदूंनी मान्यता दिली नाही किंवा तेव्हा सपोर्ट केला नाही, म्हणून बाबासाहेबांनी हिंदू धर्म सोडला आणि बौद्ध धर्म स्वीकारला. हिंदू समाज व्यवस्थेने निर्माण केलेली जाती विषमता कशी घालवायची असे अशा पद्धतीचा जर प्रश्न आपण त्यांना विचारला तर त्यांच्याकडे काय आहे उत्तर की संघात शाखेवर विषमता पाळली जात नाही असं सांगतात. म्हणजे पंढरपूरच्या चंद्रभागेतीरी सर्व वारकरी समान असा दावा भक्ती संप्रदायांना केलेला आहे, पण गावात आल्यानंतर मात्र जाती विषमता न पाळणाऱ्या संत तुकाराम महाराजांचा का खून होतो हाच प्रश्न संघामध्ये आर एस एसच्या शाखेवरती सगळ्या जातीचे धर्माचे लोक येतात असं म्हणणाऱ्या आर एस एसला सुद्धा लागू होतो. उच्च जातींनी पूर्वास्पृश्यांची दयनीय अवस्था केलेली होती आणि अजून सुद्धा ती तशीच आहे. त्यांचं कर्तृत्व आणि नेतृत्व हे देखील नाकारलेलं आहे या समाज व्यवस्थेनं. साधन संपत्तीचे असमान वाटप झालेलं आहे. यावर संघ परिवाराने कोणता कार्यक्रम हाती घेतल्याचे आजवर जाणवत आहे? या उलट राज्यघटनेच्या माध्यमातून मिळालेल्या आरक्षण धोरणाची समीक्षा करायला पाहिजे. याबाबत आर एस एस आपलं काय मत मांडू शकतं किंवा याबाबत संघाने काय आपली भूमिका आहे ती मांडावी. संघाच्या एकूण म्हणजे एकोणीसशे सत्तावीस पासून ते दोन हजार पंचवीस म्हणजे आता तो शंभरी पार करायच्या फेजमध्ये आहे, तर या कालावधीपर्यंतच्या प्रवासात कोणीही पूर्वास्पृश्य व्यक्ती सरसंघचालक झाला आहे का किंवा त्याला कोणत्या निर्णय प्रक्रियेत घेतलं गेलेलं आहे का, हा संशोधनाचा प्रश्न आहे. हिंदू संघटनेत महत्त्वाची भूमिका घेणाऱ्या संघाने पूर्वास्पृश्य व्यक्तीला शंकराचार्य पदावरती बसवून दाखवावं हे आंबेडकरी चळवळीचं एकोणीसशे नव्वद पासूनचं आव्हान त्यांनी स्वीकारलेलं नाही आहे अजून देखील. आमचे प्रश्न आहेत की समरसतेच्या माध्यमातून वर्णव्यवस्था, जातीव्यवस्था नष्ट होणार आहे का? बाबासाहेबांची उद्दिष्टपूर्ती होणार आहे का? जाती श्रेष्ठत्वामुळे आंतरजातीय विवाह केल्यानंतर होणाऱ्या हत्या ज्या आहेत त्या संदर्भात कधी संघ रस्त्यावर आल्याचं दिसत नाही. त्यांनी स्त्रीभ्रूण हत्या रोखण्यासाठी हिंदू जागृती करण्याचे कार्यक्रम कधी संघाने हाती घेतलेले आहेत का? तर नाही. संघाची समरसता नेमकं काय शिकवते? तर पूर्वास्पृश्यांनी आणि मागास जातींनी आपली स्वाभिमानाची स्वकर्तृत्वाने आपला उद्धार करण्याची चळवळ सोडून द्यावी.
कर्तेपणा टाकावा. ज्या उच्च जातींनी आजवर आमच्यावरती अन्याय अत्याचार केलेत त्यांच्याबरोबर बसण्याची परवानगी जी समरसतेच्या माध्यमातून मिळत आहे ती गपगुमान कोणत्याही पद्धतीची अट न घालता स्वीकारावी. उच्च जातीच्या निर्णयाला पाठिंबा द्यावा. हिंदू धर्मग्रंथ आणि हिंदू देवदेवतांच्या विरोधात कसल्याही प्रकारची टीका करू नये. असे केल्याने तो धर्माचा अपमान होईल व समरसता स्वीकारताना मागास जातींनी मुस्लिम विरोधी संघाच्या आंदोलनास मान्यता द्यायला पाहिजे. उच्च जातींची म्हणजेच ब्राह्मणांची सांस्कृतिक श्रेष्ठता मागास जातींनीही मान्य करावी व ती संस्कृती आत्मसात करावी, जेणेकरून त्यांचा ब्राह्मण विरोध मावळेल. समरसता म्हणजे ब्राह्मणांची संस्कृती आणि कर्तेपणा मान्य करून मागास जातींनी हिंदू संघटनेत सामील होणे असंच आहे. थोडक्यात सांगायचं झालं मित्रांनो तर त्यांनी दाखवलेल्या समरसतेच्या गाजरावरच आम्ही आमच्या संघर्षाचा उपवास सोडायचा आहे. संघाच्या मताने सर्व जाती व समाज घटकांनी अशा प्रकारे उच्च जातीय संस्कृतीत समरस झाल्याने आपोआपच समता प्रस्थापित होईल असं आर एस एसवाले म्हणत आहेत. पण या उलट बाबासाहेबांच्या मते लक्षात येते की बाबासाहेब काय म्हणतात की उच्च नीच जाती संस्कृती निर्माण करणाऱ्या हिंदू धर्म तत्वज्ञान व रूढी परंपरा पूर्णपणे मोडून टाकूनच समतेची नवीन संस्कृती निर्माण केली पाहिजे. गांधींच्या मते गांधी काय म्हणत होते की अस्पृश्यता हा हिंदू धर्मावरील लागलेला एक कलंक आहे व तो धुवून काढण्याचा प्रयत्न ते गांधी जरी करत नसतील तर ते करत असतील तर ठीकच आहे, परंतु ते करत नसतील तर बाबासाहेब काय म्हणतात की अस्पृश्यता हा आता आमच्या नरदेहावरील कलंक आहे, तो पुसून टाकण्यासाठी आम्हीच प्राणपणाने संघर्ष केला पाहिजे. हेच वाक्य संघाच्या समरसतेला सुद्धा लागू होत आहे मित्रांनो. तुमच्या उंजळीनं वाढलेल्या समरसतेतून आमचं पोट आता आम्ही भरणार नाही. हिंदू संस्कृतीचं वर्चस्व राखून ठेवण्यासाठी म्हणजेच फुले आंबेडकरी विचारांना संपवण्यासाठी संघ परिवार त्यांना पोकळ मोठेपणा देऊन आपल्यात समरस करून घेण्याचा प्रयत्न करीत आहेत. बाबासाहेबांचे इंग्लंडमधील घर ताब्यात घेऊन इंदू मिलवर स्मारक उभं करून बाबासाहेबांच्या पाच स्थळांना तीर्थक्षेत्र म्हणून विकसित करण्याचा संकल्प करून आपणच बाबासाहेबांचे खरे वारसदार आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न भाजपवाले किंवा आर एस एसवाले करत आहेत. परंतु मित्रांनो, आंबेडकरी चळवळीची तिसरी पिढी जी आहे, तिसऱ्या पिढीचं नेतृत्व करणारी बौद्ध संघर्ष समितीने मात्र बाबासाहेबांचे विचार जोपासण्यासाठी त्यांची एकशे पंचवीसावी जी जयंती झालेली आहे ती भारतीय समाजक्रांतीचं नेतृत्व करू इच्छिणाऱ्या सर्व आंबेडकरी समाजाने ही जयंती समता संघर्ष दिवस म्हणून साजरी करावी अशा पद्धतीचं आवाहन देखील बौद्ध संघर्ष समितीनं केलेलं होतं. यासारख्या विचारांना समर्थन देणाऱ्या सर्व आंबेडकरी संघटना आणि विचारवंतांचे आपण स्वागत करूया व चळवळीत हिरहिरीनं संघर्ष करून भारतात तथागत गौतम बुद्धांच्या विचारांची पताका घेऊन जाणाऱ्या सर्व महापुरुषांच्या विचारांना त्रिवार वंदन करूया व आपण सर्व भारतीय लोक संघाच्या समरसतेला थारा न देता बाबासाहेबांच्या समतामूलक समाज निर्मितीच्या कार्याला तन, मन व धनाने हातभार लावूया ही विनंती करतो मित्रांनो. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.